राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं चारही जिल्ह्यातील महाविद्यालयाच्या वतीनं प्रथम सत्रात खेड्यांचं सर्वेक्षण करण्यात येणार आहे. संबंधित गावातील समस्या जाणून घेऊन त्या संदर्भातील निरोप शिबिर उपक्रम दुसऱ्या सत्रात घेण्यात येणार आहे, अशी माहिती राष्ट्रीय सेवा योजना विद्यापीठ संचालक डॉक्टर सोनाली क्षीरसागर यांनी दिली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या वतीनं राष्ट्रीय सेवा योजना वार्षिक नियोजन आराखडा सन 2024-25 कार्यशाळा शुक्रवारी घेण्यात आली. प्रकुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरवदे यांच्या अध्यक्षतेखाली नाट्यगृहात हा कार्यक्रम झाला. यावेळी राष्ट्रीय सेवा योजनेचे प्रादेशिक संचालक डॉक्टर अजय शिंदे, कुलसचिव डॉक्टर प्रशांत अमृतकर आदी यावेळी मंचावर उपस्थित होते. कार्यशाळेचे उद्घाटन डॉक्टर अजय शिंदे यांनी केलं. ते म्हणाले, राष्ट्रीय सेवा योजना ही बलशाली भारताची युवा पिढी घडवण्यात मोलाचं योगदान आहे. तर डॉक्टर GS Gaikwad यांनी राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी यांनी कशा पद्धतीने कार्यक्रमाची आखणी व अंमलबजावणी करावी याबद्दल मार्गदर्शन केलं. डॉक्टर सोनाली क्षीरसागर यांनी प्रास्ताविकात वर्षभराचा आराखडा आणि शिबिराच्या अंमलबजावणी याबाबत मार्गदर्शन केलं. कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या मार्गदर्शनाखाली वर्षभराचं नियोजन करण्यात आल्यानं त्यांनी सांगितलं. दिवसभरात डॉक्टर प्रकाश कोका, डॉक्टर सचिन कोल्हे, डॉक्टर परमेश्वर पुरी यांनी माय भारत पोर्टल आणि PFMS कार्यक्रमाची याबद्दल देखील मार्गदर्शन करण्यात आलं आहे. Bureau report, AINnews, Sambhajinagar.